नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत कढीपत्त्यांच्या पानाची चटणी. त्याआधी आपण कढीपत्त्याचे फायदे जाणून घेऊ. कढीपत्त्याचा पानाचा उपयोग आपण वजन कमी करण्यासाठी, मधुमेह व कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, तसेच तोंडामध्ये फोड येत असल्यास त्याची पाने चघळावी, केस व त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. कढीपत्त्याची पाने रक्तवर्धक व रक्तशुद्धीकारक आहे. तर आज आपण बनवूया कढीपत्त्याची चटणी. त्यासाठी मी एक मोठी वाटी कढीपत्त्याची पाने घेतली आहे. ही पाने आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर पंख्याखाली आपल्याला ती वाळवून घ्यायची आहे. तसेच अर्धी वाटी मी तीळ घेतली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी दालव्या, त्यानंतर जिरं घ्यायचं आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, पाच ते सहा लाल मिर लाल मिरच्या घ्यायच्या आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण शेंगदाणे कढईमध्ये भाजून घेऊ. शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर दालव्या भाजू भाजायचे आहेत. त्यानंतर तीळ भाजून घेऊ. त्यानंतर कढीपत्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला तो छान असा भाजून घ्यायचा आहे. छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर लाल मिरच्यासुद्धा थोडंसं तेल टाकून आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. सर्व साहित्य आपलं भाजून तयार आहे. यामध्ये आता आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. त्यानंतर यामध्ये जिरे टाकायचे आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे. त्यानंतर अर्धा चम्मच धनिया पावडर टाकायची आहे. हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे.
आता ही चटणी आपण मिक्सरला फिरवून घेऊ. थोडीशी जाडसरच अशी आपल्याला ही चटणी काढायची आहे. हे पहा, छान अशी आपली चटणी काढून तयार झाली आहे. खायलासुद्धा अतिशय चवदार व चविष्ट लागते. सर्वांनाच ही चटणी जेवणामध्ये नक्कीच आवडेल. अशाच साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi Recipe या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.